हे काटेरी फळ आणि ही पानं सर्वसाधारण का बघितली जातोय? पण जर सांगितलं तर पटेल का की जसं म्हणतात ना, वेश बावळा परी अंगी नाना कळा, त्याचप्रमाणे मी जर सांगितलं की ही सर्वसाधारण दिसणारी पानं आणि फळं हे ॲमेझॉनला 499 रुपये किलोने विकलं जातं, तर कोण विश्वास ठेवेल? पण हे खरं आहे. या फळाचं नाव लक्ष्मण फळ, हनुमान फळ किंवा सारसोप असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातात. कॅन्सरवर अत्यंत उपयोगी फळ हे. कुठल्याही ऑनलाईन डिस्ट्रीब्युशनला जवळजवळ 2000 रुपये किलोनी हे फळ विकलं जातं आणि तेही तुम्हाला जर मिळालं तर तुमचं नशीब. आपल्या आयुर्वेदाने असं काही काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत अप्रतिमरित्या की तुम्हाला बाहेर जाण्याची गरजच नाही. या झाडाची पानं किंवा फळं ही कॅन्सरवर अत्यंत उपयोगी. त्यातल्या त्यात ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनांचा कॅन्सर आणि मुतखड्यावर जर ही पानं घेतली, खाल्ली तर तुम्हाला मुतखडा होण्याचा संशय किंवा त्रास हा राहतच नाही.